नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महिला व बालविकास विभागाचं दोन हजार पंचवीससाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विविध सत्रामध्ये जे आहे तर ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. ही जी परीक्षा होती तर ती ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात आली होती. तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला होता दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी. तर वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ, कनिष्ठ काळजीवाहक व संवर्गाच्या तात्पुरत्या प्रत्यक्ष यादीमध्ये प्रसिद्धी पत्रकासह प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या प्रत्यक्ष यादीतील आक्षेप आले असल्यास संबंधित उमेदवारांनी ते प्रसिद्धीपत्रकाच्या दिनांकाच्या सात दिवसाच्या आयुक्त महिला व बालविकास कल्याण पुणे यांचा राणीचा बाग V I P circuit house शेजारी बार्टी कार्यालय पु परिसर पुणे एक्केचाळीस दहा झिरो एक या पत्त्यावर लेखी स्वरूपात आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावयाचे होते. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे आणि जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये होते तर त्यांच्यासाठी जे आहे तर ते आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, संरक्षण अधिकारी कनिष्ठ यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता होणार आहे. त्यानंतर संरक्षण अधिकारी कनिष्ठ एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, पर्यवेक्षका अधिकारी जे आहे तर त्याचं तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, परीक्षका अधिकारी एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यानंतर का कनिष्ठ काळजीवाहकसाठीचं तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वरिष्ठ लिपिक गट कसाठी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वरिष्ठ लिपिक गट कसाठी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा पत्ता जो आहे महात्मा गांधी प्रशासन व प्रशिक्षण संस्था पुणे, सामाजिक न्याय व विशेष सहायता समाज कल्याण आयुक्तालय, आवार तीन, church road, Agarkar Nagar, landmark police आयुक्त कार्यालय शेजारी पुणे एक्केचाळीस दहा झिरो एक. प्रवासाचे जवळचे ठिकाण जे पुणे रेल्वे स्टेशन असणार आहे. तर हे जे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याची लिस्ट लावण्यात आलेली आहे. वरिष्ठ काळजीवाहक व कनिष्ठ काळजीवाहक या पदासाठी जे आहे तर कागदपत्र पडताळणी दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. सदर दोन्ही पदाकरता निवड व प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट असलेले सर्व पुरुष उमेदवारांची शारीरिक पडताळणी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानुसार नमूद दोन्ही संवर्गाच्या आंतरिक निवड व प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व पुरुष उमेदवारांना उक्त नमुना ठिकाणं उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण याच्यात डिटेल देण्यात आलेलं आहे. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. महिला व बालविकास विभागाचं ही जी भरती प्रक्रिया झालेली आहे दोन हजार पंचवीससाठीचे, तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेल्या उमेदवारांना कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहे त्याची लिस्ट देण्यात आलेली आहे. तर शासकीय ओळखपत्र घेऊन जायचे आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही आधार कार्ड, पा वाहन परवाना, पासपोर्ट, पॅन कार्ड, मतदान कार्ड, पासबुक किंवा महाविद्यालयाचे ओळखपत्र घेऊन जाऊ शकता. महाराष्ट्राचे आदिवासी असल्याचं प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. वयाच्या दाखल्याचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, उत्पन्न उन उन्नत गटात मोडत नसल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकात मोडत असल्यास त्याचं प्रमाणपत्र, जाहिरातीमध्ये नमूद केलेनुसार पदाच्या शैक्षणिक अर्हतेचे कागदपत्र, त्यानंतर खेळाडू असेल तर त्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग असेल तर त्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर एम एस आय टीचं सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. अनाथ असेल तर त्याचं प्रमाणपत्र, शासकीय सेवेचा अनुभव असल्यास त्याचं प्रमाणपत्र, नावात बदल असल्यास त्याचं प्रमाणपत्र, जाहिरातीमध्ये नमूद सा माहितीच्या अनुषंगाने व अपलोड केलेले सर्व कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहे. पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर ते आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची लिस्ट अशा प्रकारे लावण्यात आलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्यामध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची ही लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कॅटेगरी वाईज जो आहे तर तो ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला पाहता येणार आहे. तर जर तुम्ही महिला व बालविकास विभागाची परीक्षा दिली होती आणि त्याच्यामध्ये जर वेटिंग लिस्टमध्ये असाल किंवा मग प्रतीक्षा यादीमधले उमेदवार आहेत त्यांना जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे त्यांच्यासाठीचे आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगून जायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.